नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवर परत एकदा तुमचं स्वागत करते. तर आत्ता वाजले सहा. तर आत्ता मी व्हिडिओला सुरुवात करते आहे. तर सर्वांना शुभ संध्याकाळ. आता आम्ही चाललो आहे भाजीपाला घ्यायला. तर म्हटलं चला तुमच्यासोबत सोबत शेअर करू. तर मग चला, आता आम्ही निघालो आहे. तर दर रविवारी निलगिरी बागाकडे बाजार भरतो, तर मी तिकडेच भाजीपाला घ्यायला जाते. आता आम्ही आलेलो आहोत निलगिरी बागेकडे. चला तर मग आता भाजी घेऊया.
आमची भाजी घेऊन झाली, आता फक्त पालक बाकी आणि मिरच्या बाकी हो नाही. पालेभाज्या काही दिसले नाही अजून. आता तिकडे चाललोय आम्ही. इकडून फक्त काकडी वगैरे ते घेतलंय.
रविवार असल्यामुळे सर्वजण भाजीपाला घ्यायला आलेले होते आणि गाड्यांची पण खूप रहदारी चालू होती. चला मग माझी भाजी घेऊन झाली आहे. आता आम्ही चाललोय. त्यांना टिफिन बॉक्स घ्यायचा आहे ना, तर मग टिफिन घ्यायला चाललोय. आता बघू कोणत्या दुकानात चाललो जायचं, तुम्हाला दाखवते. आणि तिला पिझ्झा पण खायचा आहे, ते पण मी तुम्हाला दाखवते कुठे घेतो काय घेतो असं. आता आम्ही आलोय भांड्यांच्या दुकानामध्ये. आम्हाला जर काही भांडे वगैरे घ्यायचे असले तर आम्ही याच दुकानात घेतो.
दोन डबे आले.
हा बघू ना, बघू ना, बघून घेऊ ना नटू. मोठा आहे, कसं वाटतोय आज?
स्टील आहे, स्टीलच आहे, मॅट फिनिशिंग आहे, धुवून तसं दिसतंय.
हा हा तेच ना.
छोटी साईज दाखवा ना अजून, ते बॅग फुगतील याच्याने.
अजून बघू ना बरं दुसरी.
तू अशा याच्यात जर घेशील तर याच्यात मोठी साईज आहे, म्हणजे कारण हा डबल वॉल बनवलेला आहे पॅकिंग.
हा हा का,
हा ठीक आहे,
बाकी मग दुसरं आपलं सिंगल
छोटे साईज दाखव.
अजून बघू ना बरं कोणकोणते आहेत.
याच्या याच्यापेक्षा छोटा लागेल ना.
हा ते बॅगला फुगून जात. नाव टाकून द्या हो.
कान फ्राय करतोय तू. नाव पण टाकायचं नाही, मग तुम्ही कान लावून देते का? कान लावून देतो.
काही नाही, काही
पैरीच चांगली ना.
कान नको लावू,
दीदीचं असंच होतं, तो आधी दाखवलं
अकराशे आठ रुपये तुम्ही द्यायचे आता. काय नाव टाकू? अकराशे आठ रुपये द्यायचे तुम्ही.
कसं आहे? छान आहे, आवडलं का तुला? दीदीचं असंच होतं बघ.
गुगलला व्ह्यू पण टाकायचं.
युट्यूब चॅनल आहे ना माझं, युट्यूब खोललंय.
हो ना,
करा करा सगळं, हे पण करा, पितळ हे
बर बर चालेल. हो हो खरंच ना,
हत्ती घोडे सगळं
चालेल चालेल.
सांगा बरे. गर्दी पण दाखवायची.
हा छान आहे.
अरे काय भीड असते म्हणा तिथे.
हे आमचे मनोज भाऊ आहेत बरं का, हे बघा. नमस्कार करा मनोज भाऊ,
नमस्कार नमस्कार.
मोठ्या गॅसवर वापरायच्या लायकीच नाही.
यांच्या युट्यूबला खूप लाईक करा,
शेअर करा, सबस्क्राईब करा म्हणा.
बाकी ओले नारळ खोलायचे आहे आमच्याकडे. पाण्याचा नारळ असतो ना, तो खोलायचा आहे.
हा?
पिंक नाही आहे, हा आहे.
तर आता आम्ही टिफिन घेऊन निघालो आहे. तर या ठिकाणी नेहमी गर्दीच असते आणि ट्रॅफिक पण राहते, कारण या ठिकाणी सोमानी गार्डन पण आहे आणि पुढे गेल्यावर मुक्तिधाम पण आहे आणि बाहेरचे पर्यटक पण इथं येत असतात. मुक्तिधामच्या इथं खूप पाहण्यासारखं आहे. मध्ये रामाची मूर्ती आहे, अजून लक्ष्मण आणि सीताची पण मूर्ती आहे आणि हिमालय पण तिथे दाखवलं आहे आणि सर्व देवांच्या मूर्त्या पण आहे तिथे. मस्त छान वाटतं, प्रसन्न वाटतं. जर मी कधी आले ना तर मग ते तो व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर आम्ही आलोय बिटकोवर. नूतनला पिझ्झा खायचा आहे ना, मग आता डॉमिनोज तिथे चाललोय आम्ही. खायला पण इथं आहे टेबल, वरती पण आहे. कोणता ऑर्डर केलाय?
कोणतं केलंय order? Onion paneer capsicum. Onion paneer capsicum pizza तिने ऑर्डर केलाय. मला काय काय आणलंय मी तुम्हाला दाखवतीये. तर हे बघा, आता गवार आणली आहे, भेंडी, हे तुम्हाला माहीतच असेल काय आहे. याला काय म्हणतात, चिंच, विलायती चिंच म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये कमेंट करून सांगा. ही मस्त गोड पण आहे, छान पण आहे. आणि मिरची आणली आहे, काकडी आणि हा गवती चहा चहामध्ये टाकायला चहा चांगला लागतो. कोरा चहामध्ये पण चांगलं असतं टाकलेलं आणि शरीरासाठी पण चांगलं असतं. आणि पालक आणि दुधी भोपळा ते तुम्हाला मी तोडून दाखवते. हे बघा, चांगल्या क्वालिटीचे आहेत. याच्यातून मग तेलाचे तेलकट वगैरे भाजी असते ना, ती पण असं सांडणार वगैरे नाही. हा एक आहे आणि हा एक आहे. दोघींसाठी आणले ते, एक माझ्या मोठ्या मुलीसाठी आणि एक नूतनसाठी. हे बघा, नाशिक रोडचं रत्नप्रभा दुकान आहे, तिथं खूप छान छान सगळ्या वस्तू मिळतात. भांडे आणि स्टीलचे, अल्युमिनियमचे, पितळाचे सर्व प्रकारचे भेटतात. आम्ही तर मी तर तिथूनच सर्व सर्व भांडे वगैरे घेते आणि छान पण निघतात. तर तुम्ही एकदा तिथं भेट द्या, छान असतं भांडे वगैरे सर्व. चला आता स्वयंपाक तर झालाय, आता जेवायला बसतो. भेटूया आपण जेवण झाल्यानंतर. तर माझं जेवण झालेलं आहे, तर आता मी बाहेर आलेली आहे, शतपावली करते आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.